आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. विक्रम यशवंत शेठ साबळे फाऊंडेशन आयोजित गणेशोत्सव घरगुती सजावट स्पर्धेत अर्णव घारे प्रथम. खोपोलीतील विक्रम यशवंत शेठ साबळे फाऊंडेशन आयोजित गणेशोत्सव घरगुती सजावट स्पर्धेत खोपोली शहरातील असंख्य गणेश भक्तांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला होता. या स्पर्धेमध्ये अर्णव घारे यांनी उत्कृष्ट देखावा सादर केल्यानं तो प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला. खोपोली शहरातील तरुणांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी घरगुती सजावट स्पर्धा आयोजित करून प्रथम क्रमांक 11,111 रुपये व उत्कृष्ट चषक, द्वितीय क्रमांक 7,777 व चषक, तृतीय क्रमांक 5,555 व चषक असं पारितोषिक जाहीर करण्यात आल्यानं खोपोली शहरातील मोठ्या प्रमाणात स्पर्धकांनी भाग घेतला होता. या स्पर्धेत प्रथम क्रमांक अर्णव ज्ञानेश्वर घारे, द्वितीय क्रमांक साईश सुनील पुरी आणि तृतीय क्रमांक राजाराम कुंभार यांचा गणेशोत्सव घरगुती स्पर्धेमध्ये नंबर आल्याबद्दल विक्रम यशवंत शेठ साबळे फाउंडेशन संस्थेचे अध्यक्ष विक्रम यशवंत शेठ साबळे, अविनाश तावडे, अश्विनीताई अत्रे, इंदरमल खंडेलवाल व हेमंत यांसह सर्व मित्रपरिवार उपस्थित होते. घरगुती स्पर्धेमध्ये सुबक मखर मांडणी केलेल्या सर्व यशस्वी स्पर्धकांचं फाउंडेशनच्या वतीनं जाहीर केलेले पारितोषिक देऊन गौरव करत अभिनंदन केले. या मखर सजावट स्पर्धेचं आयोजन केल्यानं तरुणांना त्यांच्यातील कला सादर करता आल्यानं विक्रम यशवंत सेठ साबळे यांचे खोपोलीत कौतुक होत आहे. याप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष विक्रम यशवंत साबळे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की असेच सामाजिक कार्य, शैक्षणिक कार्य, धार्मिक कार्य आमच्या फाउंडेशनच्या वतीनं आयोजित करण्यात येतील. सर्व सहभागी घेतलेल्या स्पर्धकांचे आभार मानलेत.